नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. पुसेगावचं मैदान होते पुढच्या महिन्यात आणि नक्कीच पैरे जे आहेत ते हळूहळू समजायला लागलेत, फिक्सच पैरे आहेत. बक्कासूरचा पायरा घेतोय पहिल्यांदा. बक्कासूरचाच पायरा सगळ्यांनी सांगितलं की कारुंडेकरांचा चिक्या आहे, परंतु नाहीये. शाकीर पठाण यांचा सुद्धा नाहीये. राजा नक्की कोण आहे? बकासूरचा पायरा जो आहे तो मथुरा फार्म चिंचाळे यांचा जो अर्जुन आहे जालनाकरांचा, तो आहे बकासूर सोबत. आणि नक्कीच बघूया काय कमाल करते ही जोडी, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे आत्ता सध्या गुलालामध्ये कुठलाही बैल द्या, त्या बैलाला गुलालात असा हा नेतोय असा हा अर्जुन. बघूया काय करतोय अर्जुन कमाल, कारण की तुम्ही बघितलं मागच्या वर्षी सुद्धा तो फायनलमध्ये होताच, गर्णिकीकरांच्या राजासोबत होता त्याचा पैरा. परंतु बघूया बकासूर आणि अर्जुन ही जोडी काय कमाल करते त्या पुसेगावकरांच्या मैदानामध्ये. हा एक पैरा एक झाल्यात जमाचा आहे, परंतु काही सांगू शकत नाही, बकासूरचा पैरा समजत नाही, परंतु एक चर्चा सगळीकडे चालू आहे तीच तुम्हाला मी सांगितली. दुसरा पैरा कोण असू शकतो, की ती जोडी पळू शकते? घरणिकेकरांचा राजा आणि हरण्या ही जोडी पळणार आहे बरं का. सगळ्या महाराष्ट्राला सांगतोय, आवर्जून सांगतोय, कारण की हा पैरा दोन्ही बैल गुलालामध्ये राहत आहेत, परंतु एक नंबरपासून वंचित राहत आहेत. नक्कीच या मानाच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये घरणिकीकरांचा राजा आणि महान भारत केसरी हरण्या हीच जोडी पळताना दिसेल आपल्याला. बघूया आणखीन काही बदल होतोय की काय, परंतु असं वाटतंय सगळ्या महाराष्ट्राला वाटतंय, तेच मी तुम्हाला सांगतोय. आणखीन पैरा कोणाचा, एक टॉपची जोडी पळताना दिसेल आपल्याला. चिमण्या, अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या आपल्याला पळताना दिसेल. कारुंडेकरांचा जो चिक्या आत्ता टॉपमध्ये आहे तोच चिक्या हा बैल आपल्याला तुम्हाला त्या पुसेगावच्या मैदानामध्ये चिक्या चिमण्या जोडी पळताना दिसेल. बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा असतील, कारण की ही गाडी सुद्धा ऐकायची नाही. मैदान मानाचं आहे, मैदान हिंद केसरीचं आहे, त्याच्यामुळे पैरे टॉपचेच होत आहेत. आता लखनचा पैरा कोण आहे? फॉर्च्युनरचा मानकरी झालेला श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये लखन आणि तो जालना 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 नाही, तो कुठला हिंगोलीकरांचा सर्जा हीच जोडी पळेल. काय जोडी पळते वे, दुशामधला बैल आहे, परंतु काय तो पळतोय बैल, कितीही टॉपचे असू द्या की त्यांना हरवण्याची धमक त्या जोडीमध्ये आहे. नक्की लखन सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, छत्रपती संभाजीनगर यांच्या बैलांचा तो हेड आहे आणि हेडच राहणार तो. नक्कीच बघूया ही जोडी काय कमाल करते. आता वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोण असू शकेल? मला असं वाटतंय, कारण की काही होऊ शकतं, पिस्तूल असेल किंवा वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल असेल, या दोघांच्या मधीलच पैरा असेल. बहुतेक बादलच पळेल, कारण की ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा गुलालच मिळाला या जोडीनं. नक्कीच बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी सर्जाला सुद्धा. आणि नक्कीच महान भारत केसरी, सप्त हिंद केसरी सुंदर कोणासोबत असेल? सुंदर आपल्याला मला वाटते असं की भारतसोबत पळेल, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ही जोडी फॉर्ममध्ये आली या, कुठलाही पायरा सुद्धा फॉर्ममध्ये आली. बघूया, तरीही काय सांगू शकत नाही. बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे, एक नंबरसुद्धा करू शकते, काय सांगू शकत नाही, खेळामध्ये काही घडू शकतं. आणि एक रैना, किरणाप्पा शालगाव कालगावकरांचा रैना आपल्याला कुणासोबत दिसेल? रैना आपल्याला MM नानांच्या राजासोबत पळताना दिसेल बरं का. आणि नक्कीच दोन्ही जोडी एकदा पळाली तिथं गुलाल हा मिळवलाच आहे जोडीनं. बघूया काय कमाल करते ही सुद्धा जोडी. आणि काय वाटतंय कुठली कुठल्या जोडी अशा पळायला पाहिजे, तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्याला पिस्टन कोणासोबत दिसेल? वैभव कदम यांच्या रुद्रासोबत दिसेल पिस्टन बरं का. आणखीन सिकंदर 8181 कुणासोबत दिसेल? मादळमुठीच्या शिखरासोबत दिसेल तो बैल. रायफल 8181 कोणासोबत? रायफल 8181 आपल्याला नंद्यासोबत पळेल, वाईकरांच्या नंद्यासोबत हा पैरा होऊ शकतो. परत निनामकरांचा सुंदर हा आपल्याला गारळेवाडीकरांच्या सर्जासोबत दिसू शकतो. परत काय वाटतंय, बुलढाणाचा बाब्या कोणासोबत पळेल? बुलढाणाचा बाब्या आणि पुन्हा एकदा वाघेरीकरांचं बादल, एक टॉपचा बैल, गुलालाचा बेताज बादशाह आहे वाघेरीकरांचा बादल. बघूया ही जोडी जर जमली, पायरा जर जमला तर 100% गुलाल असेल त्या मैदानामध्ये. दोन्ही हिंद केसरी बैल आहेत, जाणती बैल आहेत, त्यांना माहिती आहे कसं कुठनं कसं पळायचं. आणि नक्कीच बघूया काय कमाल करेल ही जोडी. पुन्हा एकदा वाटतंय असं की घोटचा सर्जा कोणासोबत आणि सगळ्यांचा लाडका बैल मथुर या बैलासोबत पैरा झालेला आहे. परंतु माझ्याकडून मागच्या व्हिडिओला मी मिस्टेक झालेली, त्या दुरुस्त करतोय. घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. बघूया काय कमाल. आणि नक्कीच आपल्याला एक मुलाखत घ्यायची होती, नक्कीच मुलाखत अशी घ्यायची होती, जो छोटा सोन्या 50-50 आहे त्याची मुलाखत घ्यायची होती आपल्याला पण, परंतु तो बैल आता मलाच माहीत नाही कुठं आहे. नक्की सांगा मला कमेंट्समध्ये तो नक्की बैल कुठे आहे, तो बैल मैदानामध्ये का दिसत नाही, हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. परंतु मला सांगा, आपल्याला व्हिडिओ करायचे आहे सोनार पडायच्या छोट्या 50-50 सोन्याची. धन्यवाद.